आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते अल्युमिनियम स्लायडिंग विंडो आणि डोअर, कंपोजिट पॅनल, UPVC section तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता: 878/अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, solapur. संपर्क 9970640079 आणि 8421274648. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते.
solapur जिल्ह्यात सुरू असलेल्या नगरपरिषद नगरपंचायत निवडणूक 2025साठी सकाळी 11:30 वाजेपर्यंत जिल्हाभरात एकूण 19.46% मतदान झाल्याची अधिकृत माहिती जिल्हा प्रशासन अधिकारी, नगरविकास विभाग यांच्या वतीने देण्यात आली आहे. मतदान केंद्रनिहाय टक्केवारी याप्रमाणे: अकलूज 22.61, Kurduwadi 12.81, Barshi 19.58, Pandharpur 15.06, Akkalkot 21.94, Dudhani 31.37, Karmala 23.17, Mohol 24.43, Sangola 17.46 तर मैंदर्गी 26.99%. Dudhani येथे सर्वाधिक तर Kurduwadi येथे तुलनेने कमी मतदानाची नोंद झाली आहे. दुपारनंतर मतदानाचा टक्का वाढण्याची शक्यता प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आली आहे.
आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते Aluminium sliding window आणि door, composite panel, UPVC section तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता 878/अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, solapur. संपर्क 9970640079 आणि 8421274648. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते. आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.